सहजयोग ध्यानामुळे मन एकाग्र झाले. MPSC मार्फत न्यायाधीशपदी नियुक्ती. परमपूज्य श्री माताजी यांच्या परमकृपेत दिनांक 29 मार्च 2025 रोजी संध्याकाळी माझा रिझल्ट आला आणि माझी MPSC मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत राज्यात 28व्या क्रमांकावर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग या पदावर नियुक्ती झाली. माझे मूळ गाव चोपडा, जिल्हा जळगाव आहे. 2011 साली मी सहजयोगात आले. नियमित ध्यान धारणा, मीठ पाणी प्रक्रिया, त्यामुळे माझी अभ्यासात एकाग्रता वाढू लागली. शिक्षणासोबतच सहजयोग सुरू होता. 2016 साली माझे BA LLBचे शिक्षण पूर्ण झाले. 2017 साली माझे लग्न झाले. श्री जयेश मोहन बडगुजर यांच्यासोबत विवाहबद्ध झाले. लग्न झाले तेव्हा माझी फॅमिली सहजयोगी नव्हती, पण होईल तसं मी ध्यान धारणा करत होते. मला 2018 साली मुलगी झाली. 2021 साली मुलगा, अशी दोन अपत्ये झाली. हृदयात श्री माताजी प्रती नितांत प्रेम आणि आदर होता. सहजयोग करताना खूप अडचणी आल्या, पण माझ्या प्रत्येक निर्णयात श्री माताजी माझ्यासोबत असल्याचं मला सतत जाणवत असे. 2020 साली माझी न्यायाधीश परीक्षेसाठी पहिला प्रयत्न होता आणि काही मार्क्ससाठी माझे मेरिट हुकले. श्री माताजींच्या परमकृपेत मी माझ्या मुलांचा सांभाळ, संसार आणि अभ्यास सगळं सोबत जिद्दीनं करत होते. 2022 मध्ये पुन्हा 114 जागासाठी परीक्षा देण्याचे ठरवले आणि आज हे यश प्राप्त झाले. सकाळी 5 वाजता उठून सगळ्यात अगोदर ध्यान आणि मग अभ्यास असा माझा दिवस सुरू व्हायचा. परमपूज्य श्री माताजींनी सुरू केलेल्या सहजयोगाचा मन एकाग्र होण्यासाठी खूप फायदा झाला. त्यामुळे सर्वांनी सहजयोग ध्यान धारणा करावी, जेणेकरून आपले आयुष्य सुंदर आणि प्रेरणादायी ठरेल. जय श्री माताजी.